बोलायची, ते दिवस आता कुठे जेव्हा फुले बोलायची. दूर ती गेली तरीही सावली भेटायची, ते दिवस आता कुठे. नवीन शेर आहे ते सगळे, यावेळी नवीन आणले. पुढचा शेर असा आहे, गाव कसं होतं आपलं? मेघ गावातून जाती होऊनी अल्लड धुके, मेघ गावातून जाती होऊनी अल्लड धुके, गाठण्या शाळा सकाळी, गाठण्या शाळा सकाळी ती उन्हे धावायची, गाठण्या शाळा सकाळी ती उन्हे धावायची, ते दिवस आता कुठे. पाकळ्यांच्या काळजाची माणसे होती जिती, पाकळ्यांच्या काळजाची माणसे होती जिती, पाय त्यांचे स्पर्शण्या ती अंगणे सरकायची, पाय त्यांचे स्पर्शण्या ती अंगणे सरकायची, ते दिवस आता कुठे. झाड पानांना घराचा एवढा होता लळा, झाड पानांना घरांचा एवढा होता लळा, गावच्या लेकी सुनांची, गावच्या लेकी सुनांची पालवी बोलायची, गावच्या लेकी सुनांची पावले बोलायची, ते दिवस आता कुठे. एक फार आवडता शेर आहे की मोडक्या छपरातुनी घुसती उन्हाची पाखरे, मोडक्या छपरातुनी घुसती उन्हाची पाखरे, माणसांसाठी घरे, माणसांसाठी घरे अंधार सारा प्यायची, माणसांसाठी घरे अंधार सारा प्यायची, ते दिवस आता कुठे. घट्ट जपती सोवळे पण झाड भिंती आधीच्या, जुनं गाव, घट्ट जपती सोवळे पण झाड भिंती आधीच्या, पण जरा आवाज देता, पण जरा आवाज देता कुंपणे वितळायची, पण जरा आवाज देता कुंपणे वितळायची, ते दिवस आता कुठे.
थांबलो नाही कधी वळलो हिला बघण्या तिला. हे जरा आता प्रेमाचं आहे थोडस. थांबलो नाही कधी वळलो हिला बघण्या तिला, पण तिची वेणी खुळी, पण तिची वेणी खुळी हृदयास या टोचायची, पण तिची वेणी खुळी हृदयास या टोचायची, ते दिवस आता कुठे. जुना एक शेर आहे, फार आवडता शेर आहे, घराचा शाळेचा शेर आहे. किती मोठी शाळा पूर्वी आपली गावाकडची होती की वरनिळी कौले नभाची डोंगराची भिंत ती, वरनिळी कौले नभाची डोंगराची भिंत ती, ते नदी काठी भटकणे, ते नदी काठी भटकणे हीच शाळा व्हायची, ते नदी काठी भटकणे हीच शाळा व्हायची, ते दिवस आता कुठे. एक आजीच्या आठवणीचा शेर आहे की सुरकुतलेले हात बघितले की जीर्ण सगळी पत्र असतात, कागद, ती कागद बघितली की तिचा हात थरथरता हात आठवतो. आणि मग मी असं म्हणतो की जीर्ण या पत्रातून मी चाळतो मजलासे, जीर्ण या पत्रातून मी चाळतो मजलासे, ती जशी हलक्या हाताने, ती जशी हलक्या हाताने भाकरी परतायची, ती जशी हलक्या हाताने भाकरी परतायची, ते दिवस आता कुठे. आणि किती इनोसंट गाव पूर्वी होतं, किती साधं गाव होतं. त्या साध्या गावाचं आकर्षण अजून आपल्याला आहे. गाव बदलतं पण माणसं अजून तशीच साधी आहेत. आणि गावाकडचं गवत बघितलं की आपल्याला गावची आठवण येते. गवतासारखं साधं गाव. आणि म्हणून गावाचं वर्णन करताना मी असं म्हणतो की गवत ही भोळे असे की साप खेळू द्यायचे. इतकं साधं गाव की सगळ्यांना ते हो म्हणतं, सापाला सुद्धा हो म्हणतं. गवत ही भोळे असे की साप खेळू द्यायचे. मग सापाचं काय होतं गाव सोडताना? सोडताना गाव त्यांची, सोडताना गाव त्यांची कात हिरवी व्हायची, सोडताना गाव त्यांची कात हिरवी व्हायची, ते दिवस आता कुठे. आणि एक फार आवडता शेर आहे परत की सोडताना गाव वाटे राहिले काही घरी, सोडताना गाव वाटे राहिले काही घरी, तेच सांगाया जणू, तेच सांगाया जणू दारात मांजर यायची, तेच सांगाया जणू दारात मांजर यायची, ते दिवस आता कुठे. आणि एक शेवटचा शेर, आपला सगळ्या मराठी लोकांचा शेर, गरिबीचा शेर. सगळं जगणं आमच्या पिढीने तरी खूप गरिबीत काढलं. सेकंड हँड पुस्तकं, मोठ्या भावाचे कपडे असं करत शिक्षण घेतलं. पण त्या गरिबीमध्ये जी श्रीमंती होती ती श्रीमंती काही आता आपल्याला दिसत नाही. खूप छान आता शाळा झाल्यात, खूप छान इंग्रजी शाळेत मुलं जातात छान कपडे घालून, तेव्हा वाटतं की हे आपल्या नशिबात नव्हतं. पण ते जे नशिबात होतं ते अलीकडच्या मुलांच्या नशिबात नाही. ते कुठलं आहे वैभव, कुठलं आहे ते की फाटके होते खिसे अन नोटही नवती खरी, फाटके होते खिसे अन नोटही नवती खरी, पण उगवत्या चांदण्यावर, पण उगवत्या चांदण्यावर मालकी वाटायची, पण उगवत्या चांदण्यावर मालकी वाटायची, दूरती गेली तरी सावली भेटायची, ते दिवस आता कुठे जेव्हा फुले बोलायची.
वा.